हा एक बबन बैल आज अठरा वर्ष झालं माझ्या दावणीला होता. हा एक आमच्या घरातला एक मेंबरच, एक आमचा भाऊ म्हणाय काय हरकत नाही. त्यानं भरपूर आम्हाला कष्ट करून दिले, भरपूर मिळवून दिलं. आज ह्याच्यामुळं आम्ही आज चांगले दिवस बघतोय. एक आम्हाला एक असं वाटलं की आमच्या घरचाच माणूस आहे म्हणून आम्ही हा संपूर्ण त्याचा संपूर्ण जे आपण
विधी विधी
विधी जे आहे तो तो संपूर्ण आम्ही विधी केलेला आहे आणि त्याचं कार्य वगैरे संपूर्ण आम्ही घातलेलं आहे.
मनुष्य मनुष्य
एक आमच्या मनाला वाटलं की आपलाच हा एक
तुझ्या ऋणातनं उतरायचं, तुझ्या ऋणातनं उतरायचं.
त्याच्या ऋणातनं आम्हाला उतरायचं होतं, उतरायचं आहे म्हणून हे संपूर्ण आम्ही संपूर्ण विधी केला त्याचा. आणि इथून पाठीमागे सुद्धा आम्हाला मिळाला नाही आणि इथून पुढे सुद्धा मिळणार नाही असा.
त्याच्या आत्म्यात चिरशांती लाभो. त्याच्या आत्म्याला
त्याच्या आत्म्याला चिरशांती लागो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
हीच ईश्वरचरणी